हम्म ऊर्ध्वम तिष्ठति तिष्ठता, काय सुरुवात आहे. आस्ते भग आसीनस्य, म्हणजे जो बसलाय ना त्याचं भाग्य बसून राहत. बरं, ऊर्ध्वम तिष्ठति तिष्ठतः, जो उठून उभा राहिला त्याचं भाग्य उठून उभं राहत आहे. शेते निपद्य मानस्य, जो झोपला त्याचं भाग्यही झोपतं. आणि चरती चरतो भगाहा, जो चालतोय ना त्याचं भाग्य सुद्धा चालत राहतं. म्हणून आता बसू नको, झोपू नको, उठा, उठे झुंजे वेगी, देखे स्वधर्मो हा आचरता, दोष नाशे असता, तुझं भ्रांती हे कवन चित्ता पातकाची. स्वधर्माचं आचरण केलं केलं तर असलेला दोष सुद्धा नष्ट होतो. म्हणून अर्जुना, आता शेतकरी शेती करतात, फवारणी करताना किती किडे मरत असतील त्याची काही गणती आहे का? एका पिकावर, झाडावर, त्या रोपावर किती किडे असतात, कोण काय त्याची गणना कोण करी, त्याचं काही गणना करता येत नाही. आणि असे किती किडे मरतात फवारणी केल्यावर, मग शेतकऱ्याला तर किती नरकाला जावं लागेल. तसं नाही जावं लागत. त्याचं पीक पिकवणं हा त्याचा स्वधर्म आहे, आणि तो स्वधर्म करताना दोष घडला तरी तो दोष लागत नाही. त्याचा मुख्य धर्म काय? जगाला जगवणं, जगाचा पोशिंदा आहे तो. मग ह्या अशी ह्या पापाचं काय नसतं लागत शेतकऱ्याला. नाही केली निगा, न काढिले तण, आणि तेथे कैचे कण येते हाता.
वा.
त्याचे पिकाची जर निगाच केली नाही तुकोबाराय म्हणतात, तर मग कण हाताला कसे येतील? मग तर खुरपलं तरी पाप लागन. मग तसलं काय सांगायचं नाही. हा, शेती पिकवणं हे त्याचं मुख्य कर्तव्य. म्हणून स्वधर्माचं आचरण करत असताना असलेला दोष लाग लागत नाही अर्जुना. आणि तुला काय भ्रांती कशी काय तुझ्या मनात, संभ्रम लढू की नको असं का वाटतंय? तुझं भ्रांती हे कवन चित्ता पातकाची, तुला पाप लागायची काय भीती वाटते की काय? सांगे प्लवेची काय बुडीजे, का मार्गी जाता आढळीजे, परी विपाये चालो नेणीजे, तरी तेही घडे. सांग अर्जुना, या नदीतून आपण समजा पोहायला लागलो आणि मधी दम लागला आणि बुडायला लागलो, तिचं काय वाचवणं अवघड आहे. म्हणून स्वतः पोहून जाताना बुडण्याची शक्यता असते. पण एखादा माणूस नावेत बसून पलीकडे चालला आणि त्याला बुडायची काय भीती? नावेत बसल्यानं तो प्लव म्हणजे नाव, प्लवेची काय बसल्यावर काय बुडायची भीती आहे का? का मार्गी जाता आढळीजे. सरळ राजमार्गाने जर आपण चाललो तर ठेस लागायची काही भीतीच नाही ना. धावन निमील्य वा नेत्रे न स्खलेन पतेदिय, म्हणजे त्या राजमार्गाने चालत असताना अडखळण्याची चुकण्याची भीती नाही, सरळ असतो राजमार्ग. परी विपाये चालवून नेणजे तरी तेही घडे. पण जर एखाद्याला चालण्याचं ज्ञानच नसेल तर मग तेही अडखळू शकतात. म्हणजे एखादा माणूस राजमार्ग आहे, सुंदर रस्ता, पण तो पिऊन चालायला लागला, मग तो पडू शकतो. त्यात मार्गाचा काय गुन्हा आहे?
ह्याला चालतंय ना. श्री गुरु बंडा तात्या म्हटले, काही लोक संप्रदायामध्ये काहीतरी अपराध घडतो आणि लोक म्हणतात हे वारकरी असलेच असतात, हे महाराज लोक असेच असतात. अरे तसं नाही म्हणले, रस्ता चांगला आहे आणि ड्रायव्हरच्या चुकीनं अपघात झाला तर दोष रस्त्याचा नसतो, दोष ड्रायव्हरचा असतो. मार्गच वाईट आहे असं म्हणून जमत नसतं. चालवणाऱ्याला चालवता आलं नाही, त्या एका व्यक्तीचा दोष येतो. तसं विपाये चालवून येणे जे तरी तेही घडे. जर एखादा चालणारा जर चुकीच्या पद्धतीनं चालत असेल तर मग तो अडखळू शकतो. अमृते तरीच मरिजे जरी विखेसी सेविजे तैसा स्वधर्मी दोषू पाविजे हितुकपणे. अमृत माणसाला अमर करणारा आहे ही गोष्ट खरी, पण एक घोट अमृताचा आणि एक घोट विषाचा, एक घोट अमृताचा आणि एक घोट जर विषाचा असा घेऊ लागला किंवा अमृतात विष टाकून जर त्याने पिलं तर मग अमृत कसं काय अमर करील? नुसतं अमृत पिलं तर ते अमर करील. तसा म्हणजे नुस-, नुसता स्वधर्म आचरण केला तर मग दोष लागणार नाही, पण त्या स्वधर्मामध्ये जर काहीतरी कामना ठेवली की या स्वधर्माच्या आचरणाने मला प्रसिद्धी मिळावी, मला पैसा मिळावा, अशी जर इच्छा ठेवली मग तोच स्वधर्म आपल्या नाशाला कारण ठरतो. ज्ञानेश्वर महाराजांनी किती सुंदर उदाहरणं दिली. माऊली म्हणतात की आपुलीच जननी नग्न दाविलिया जनी ते तीर्थची परी पतनी कारण होय. धर्म आपला उद्धार करणार आहे स्वधर्माचं आचरण, पण त्याच्यामध्ये जर इच्छा ठेवली तर तो पतनाला कारण ठरतो. आपल्या आईची जर सेवा केली तर ती आई आपला उद्धार करते. आपण ओवी पाहिली ना, पृथ्वी प्रदक्षिणा तीन पर्येसी, दोन लक्ष प्रदक्षिणा वाराणसी, एक नमस्कार करिता मातेसी, एवढे पुण्य होय पै. म्हणजे आईला एक नमस्कार केला तर तीन पृथ्वी प्रदक्षिणेचं पुण्य लागतं, दोन लाख काशीच्या प्रदक्षिणा केल्याचं पुण्य लागतं. एवढं पुण्य आईच्या नमस्कारामध्ये आहे. पण त्याच आईला तिची सेवा न करता जर तिला विवस्त्र करून समाजापुढे उभं केलं तर मग तीच आई नरकाला न्यायला कारण ठरते. म्हणून आपण केलेला स्वधर्म, त्यामध्ये जर इच्छा जर आपण घातली तर तो स्वधर्म आपला अधःपतन करणारा ठरतो. म्हणून स्वधर्मामध्ये हेतू ठेवू नये. सहज आठवलेलं सांगतो. एका गावामध्ये त्यांना सापडून देईल त्यांना एक लाख रुपये बक्षीस, त्या व्यक्तीचा फोटो. आणि एक आपला माणूस गाडीवर चालला, त्यानं ते बॅनर पाहिलं, फोटो पाहिला व्यवस्थित आणि रस्त्याने चालला गाडीवर. समोर नदी होती गावाच्या बऱ्याच अंतरावर. त्या नदीमध्ये एक माणूस बुडत होता, वर यायचा खाली जायचा बुडायचा. आणि त्याच्या लक्षात आला, अरे बॅनरवर जो फोटो आहे ना तोच हा माणूस आहे. आणि याला काढलं आपण जर सापडून दिलं तर किती पैसे आहेत? एक लाख रुपये आहेत. त्यानं गाडी बाजूला लावली आणि त्याला काढण्यासाठी नदीमध्ये उडी टाकली.
समोरून दुसरा एक माणूस येत होता, त्यानं काय आधी बॅनर पाहिलेलं नाही, काहीच नाही, पण कुणीतरी नदीत बुडतंय आणि बुडणाऱ्याला काढलं पाहिजे हा त्याच्या मनात परोपकाराचा विचार. त्याने नदीत उडी टाकली. कशासाठी? बुडणाऱ्याला काढायसाठी. ह्याने इकून टाकली आणि त्याने तिकून टाकली, काढलं त्याला बाहेर. दोघांची क्रिया एकच आहे की नाही? याने त्याला काढण्यासाठी उडी टाकली आणि त्याने टाकली, पण क्रिया जरी सारखी असली तर हेतू सारखा आहे का?
नाही.
याने उडी पैशासाठी टाकली, मला एक लाख रुपये मिळतील, आणि त्याने फक्त परोपकार करण्यासाठी, जीव वाचवण्यासाठी उडी टाकली. तर अर्जुना पैशासाठी जर टाकली तर तो स्वधर्मामध्ये हेतू घातलाय त्याने, काहीतरी फळ मिळण्याची इच्छा, मग तो स्वधर्म घातक आहे त्याला. आणि ह्याने जी निरपेक्ष बुद्धीने टाकली ना, ह्याला स्वर्गप्राप्तीचं फळ मिळू शकतं त्या पुण्याईने. म्हणून तू असा निरपेक्ष होऊन स्वधर्माचं आचरण कर. माझं काम काय? युद्ध करणं हेच माझं काम, नंतर काय मिळेल त्याची इच्छा करायची नाही. म्हणून या पार्था हेतू सांडोनी सर्वथा ती झुंजता पाप नाही. म्हणून अर्जुना मनामध्ये फळ ठेवता कुठल्याही प्रकारचा हेतू सर्व प्रकारे सोडून क्षात्रवृत्ती म्हणजे क्षत्रियाच्या धर्माने, क्षत्रियाचा धर्म काय आहे? युद्ध करणं, पापी लोकांना मारणं हा क्षत्रियाचा धर्म आहे. आणि तो केवळ माझा स्वधर्म आहे असं समजून त्यासाठी जर तू लढला तर पाप नाही. एखाद्या माणसाने खून केला तर त्याला शिक्षा होते फाशीची. का? माणसाला मारून टाकलं म्हणून याला फाशीची शिक्षा होते. आणि तिथं जेलमध्ये फाशी देणारा असतो, तो गुन्हेगाराच्या गळ्यात फास टाकतो, तो खटका ओढतो, माणूस मरतो. मग ह्याने माणूस मारलाच की ह्याला शिक्षा होत नाही का? तो म्हणतो ही माझी ड्युटी आहे, नोकरी आहे. तो स्वधर्म म्हणून करतो, त्याला त्याचं पाप नाही लागत आणि त्याचा त्याच्यावर त्याला शिक्षाही होत नाही. एकाने माणूस मारला म्हणून त्याला फाशी, आणि एक रोज फाश्या देतो लोकांना, त्याला काहीच नाही. का? ते म्हणतो it is my duty, ही माझी ड्युटी आहे, मग त्याच्यात काय मला. तसं अर्जुना तुझा हा स्वधर्म आहे म्हणून तू कर, तुला पाप लागणार नाही.
नाही.
फक्त मनात इच्छा ठेवू नको काय बा तुझं.